नमस्कार मंडळी, Rohini's recipe and life चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज माझ्या घरी नागदिवे बनवलेले होते. इथे ज्वारीच्या पिठाचे, बाजरीच्या पिठाचे, सोबतच डाळ भात आणि हरभऱ्याची भाजी सुकी बनवलेली. तर म्हटलं चला याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूयात. तर इथे मी एकदम झटपट असा स्वयंपाक बनवला. तर त्याच्यासाठी काय केलं बघा, एका कुकरमध्ये मूग डाळ आणि ते वाटाणा डाळ घेतलेली आहे. त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि मीठ घालून घेतलं आणि एका तांब्यामध्ये मी तांदूळ घेतलेले आहेत, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं आणि त्याच्यामध्ये पाणी घालून नंतर त्याच्यामध्ये सुद्धा मीठ घालून घेतलं आणि हा तांब्या या कुकरमध्ये घालून घेतला. अशा पद्धतीने जर तुम्ही स्वयंपाक बनवला ना तर पटकन तुमचा स्वयंपाक बनवून तयार होईल. मला थोडीशी घाईच होती आणि म्हटलं आता डाळ भात सेपरेट लावत बसायला म्हटलं तर जास्त वेळ लागेल, म्हणून मी इथे अशा पद्धतीने बनवलं तर एकदम छान पद्धतीने डाळ आणि भात शिजला होता. आणि इकडं आपला कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मग बाकीचे पदार्थ बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने आपला वेळ पण वाचतो आणि गॅससुद्धा वाचतो. तर इथे मी कुकर ठेवून दिलेला आहे. आता याच्या 3 ते 4 शिट्ट्या मी करून घेणार आहे. तोपर्यंत इथे मी ओली हरभऱ्याची भाजी घेतलेली आहे. मार्केटमधून ही भाजी मी आणली. आता याला आपल्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे, कारण मार्केटमधून येणार म्हटल्यानंतर ती त्याच्यावरती खूप धूळ माती चिकटलेली असते, त्याच्यामुळे याला धुणं गरजेचंच आहे. तर इथे मी भाजी छान धुवून घेतली, नंतर याला कट करून घेतलेलं आहे. आमच्याकडे नागदिवे बनवायचे म्हटलं की बाजरीच्या पिठाचे नागदिवे, नंतर गव्हाच्या पिठाचे नागदिवे आणि सोबत ही हरभऱ्याची सुकी भाजी बनवली जाते आणि डाळ भात असा नैवेद्य असतो. नंतर हे नागदिवे देवाला ठेवून ते पाजळले जातात. तर कसं काय ते पुढे तुम्हाला मी दाखवतच आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. इथे मी लोखंडाची कढई ठेवली, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं, जिरी मोहरी घालून घेतली आणि नंतर कोथिंबीर आणि सोबतच हिरवी मिरची याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. याला छान वाटून घेतलेलं होतं, ते घालून घेतलं आणि सर्वात शेवटी इथे हरभऱ्याची ही ओली भाजी घालून घेतलेली आहे. याला आता व्यवस्थित आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. सध्या ह्या भाजीचा सीझन आहे, थंडीचे दिवस आहेत, त्याच्यामुळे ही भाजी एकदम सहजरित्या तुम्हाला उपलब्ध होईल. आता 2 ते 3 मिनिटं छान याला मी ते परतून घेतलेलं आहे आणि वरतून चवीनुसार आणखीन थोडंसं याच्यामध्ये मी मीठ घालून घेतलं, सोबतच थोडंसं शेंगदाण्याचं कूट पण घालून घेतलेलं आहे. मीठ हे एकदम कमीच घालून घ्यायचं, कारण आपण कोथिंबीर आणि हिरवी मिरची वाटून घेत असताना सुद्धा इथे मीठ घातलेलं होतं. सोबतच तुम्ही इथे थोडासा लसूणसुद्धा घालू शकता, परंतु माझ्या मुलीला लसणाची भाजी आवडत नाही, त्याच्यामुळे मी अशा पद्धतीने इथे ही भाजी बनवली. लसूण इथे स्किप केलेला आहे. आणि गॅसची फ्लेम ही एकदम फास्ट अशी ठेवून नंतर ही भाजी छान अशी मी परतून घेतलेली आहे. याच्यामधील सर्व ओलेपणा निघून जातो आणि आपली भाजी छान अशी बनवून तयार होते. तर इथे कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत माझी इथे भाजी बनवून झालेली आहे. नंतर मी काय केलं, बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आणि थोडं थोडं पाणी घालून नंतर हे पीठ छान मळून घेतलेलं आहे. याचे आपल्याला आता नागदिवे बनवायचे आहेत. तर इथे कुकरच्या शिट्ट्या आपल्या झालेल्या आहेत. कुकर थंड होत आहे तोपर्यंत इकडे छान असे हे नागदिवेसुद्धा बनवून तयार होतात. पीठ छान मळून झाल्यानंतर इथे नागदिवे कसे बनवायचे ते मी तुम्हाला दाखवते. बाजरीच्या पिठाचे नागदिवे बनवले ना त्याची चव एकदम कमाल अशी लागते. तर थोडंसं इथे मी पीठ घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने याचा मी ते रोल करून घेतला आहे. नंतर याला आतमध्ये आपल्याला अशी वाटी बनवून घ्यायची आहे आणि हीच पद्धत आपल्याला दुसऱ्या साईडने सुद्धा करायची आहे. इथे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये त्याप्रमाणे सर्व प्रोसेस करून घ्यायची आहे आणि दोन्ही साईडने अशा पद्धतीने बनवल्यानंतर थोडंसं त्याला आपल्याला चिमटून घ्यायचं आहे, म्हणजे दिवा आपल्याला इथे बनवून घ्यायचा आहे. पीठ मळून घेत असताना पीठ पातळ व्हायला नको, पीठ घट्ट असेल तर आपल्याला एकदम छान असं हे बनवता येतं. तर अशा पद्धतीने इथे आपला एक नागदिवा छान असा बनवून तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. अशाच पद्धतीने आता आपल्याला दुसरा नागदिवासुद्धा कसा बनवायचा ते पाहायचं आहे. परत मी तेवढ्याच आकारामध्ये मी ते पीठ घेतलेलं आहे आणि सेम त्याच पद्धतीने नागदिवा बनवत आहे. खायला म्हणाल ना तर ही रेसिपी खूप छान अशी लागते. मस्त नागदिवे छान शिजवून घ्यायचे, त्याच्यासोबत बनवलेलं हे आपलं सपक वरण ते घालून घ्यायचं आणि वरतून तुपाची धार सोडून मस्त छान चुरून खाल्लं ना तर एकदम छान हे लागतात. तर अशाच पद्धतीने दुसरासुद्धा इथे मी नागदिवा बनवून घेतलेला आहे आणि सर्व नागदिवे आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. सोबतच थोडेसे गव्हाच्या पिठाचे सुद्धा मी इथे नागदिवे बनवून घेतलेले आहेत. एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते तुम्हाला मी इथे दाखवले आणि तुम्ही इथे पाहू शकता सर्व नागदिवे आपले छान असे बनवून तयार झालेले आहेत. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे कुकर थंड झालेला आहे, त्यामुळे मी अगोदर कुकर काढून घेते आणि तुम्हाला दाखवते आपला डाळ आणि भात कसा शिजलेला आहे. कमी वेळ आपल्याकडे असेल आणि आपल्याला झटपट स्वयंपाक बनवायचा असेल तर अशा पद्धतीने आपण आपला वेळ वाचवू शकतो. इथे पाहू शकता गॅस वरतून कुकर छान उतरवून घेतल्यानंतर मी टोपण काढून घेतलं आणि आपला भात एकदम छान असा शिजलेला आहे. आता याला मी साईडला काढून घेते.
आणि नंतर तुम्हाला खालची मी डाळसुद्धा दाखवते. तर डाळसुद्धा आपली एकदम छान अशी शिजलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने आपलं डाळ आणि भात छान शिजवून तयार झालेला आहे. आता आपल्याला या वरणाला फोडणी घालायची आहे. तर त्याच्यासाठी मी कुकर रिकामा केला आणि त्याच कुकरमध्ये मी छान अशी याला फोडणी देऊन घेतलेली आहे. थोडंसं याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि इथे पाहू शकता डाळ आपली छान अशी शिजलेली आहे. आता आपण फोडणी घालून घेणार आहोत. तर फोडणी घालून घेत असताना एकदम सोप्या पद्धतीने तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर घालून घेतलेला आहे आणि छान अशा पद्धतीने इथे मी हे वरण सपक बनवलेलं आहे. तर आपल्या इथे डाळ भात बनवून तयार झालेला आहे. आता नागदिवे कसे शिजवायचे ते पाहूयात. त्याच्यासाठी इथे एक मी पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे आणि नंतर पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी छान गरम झालं की मगच आपल्याला याच्यामध्ये हे नागदिवे सोडून घ्यायचे आहेत. थंड पाण्यामध्ये सोडले तर नागदिवे सर्व तुटून जातील, त्याच्यामुळे आपल्याला गरम पाण्यामध्येच याला सोडून घ्यायचं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ पण घालून घ्यायचं आणि इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने हे नागदिवे आपले छान असे शिजलेले आहेत. तर मंडळी अशा पद्धतीने सर्व आपली रेसिपीसुद्धा इथे झालेली आहे. आणि नंतर आता जे गव्हाच्या पिठाचे नागदिवे होते त्याच्यामध्ये मी अशा वाती घालून घेतल्या, थोडंसं तेल घालून घेतलं आणि आता आपल्याला देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर त्याच्यासाठी असं मी ताट बनवलेलं आहे, डाळ भात घेतलेला आहे, हरभऱ्याची सुकी भाजी घेतली आणि नागदिवेसुद्धा घेतलेले आहेत. म्हटलं चला आता देवाला नैवेद्य दाखवूयात आणि हे नागदिवे छान पाजळवून घेऊयात. त्याच्यासाठी इथे मी देवाला उदबत्ती लावली, दिवा लावला आणि आता हे देवाला ताट दाखवून नंतर हे दिवे आपल्याला छान असे पाजळवून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे असे नागदिवे बनवले जातात का आणि बनवले जात असतील तर कशाचे बनवले जातात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्याकडे ज्या पद्धतीने बनवले जातात त्याच पद्धतीने तुम्हाला इथे मी शेअर केलेले आहेत. आता इथे आपल्याला छान असे हे दिवे लावून घ्यायचे आहेत आणि दिवे लावल्यानंतर खूप छान असं वाटतं. नंतर याच्यावरती जी काजळी येत असते ना, ती काजळी आपल्याला घ्यायची आहे, त्यालाच दिवे पाजळवायचे असे आमच्याकडे बोललं जातं. तर छान असे इथे मी दिवे लावून घेतलेले आहेत आणि देवाला छान नैवेद्य दाखवून त्याचं दर्शन घेतल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता एक छानशी मी स्टीलची वाटी घेतली आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने हे दिव्याची काजळी लावून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये थोडंसं थेंबर तेल घालून घ्यायचं आणि आपल्याला ते काजळ म्हणून लावायचं आहे, अशीच आमच्याकडे परंपरा आहे. तर माझ्या आईने ज्या पद्धतीने सांगितलं ना त्याच पद्धतीने मी इथे तुम्हाला दाखवलेलं आहे आणि मी सुद्धा केलेलं आहे. तर आजची ही रेसिपी किंवा आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
लाईक केल्यानंतर हाईप नावाचं ऑप्शन येतं, त्यावरती सुद्धा क्लिक करा. चला परत भेटूया, तोपर्यंत बाय बाय.